सर्वांना राधे राधे, राधे कृष्ण. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी या ठिकाणहून आम्ही आमचा पूर्ण शिक्षक स्टाफ आणि आमच्या शाळेतील काही मुलं, निवडक मुलं समोर आहेत. एवढ्या मुलांना घेऊन मी तुमच्यासमोर आज एका महत्त्वाच्या गोष्टीसाठी आली आहे. मी आज एक वर्ष झालं मला फेसबुकला, इन्स्टाला व्हिडिओ टाकायचा म्हणजे एक छंद लागल्यासारखा झाला आहे आणि मुलांच्या विविध कलागुणांना प्रोत्साहन मिळावं, मुलांना प्रेरणा मिळावी या हेतूनं मी हे व्हिडिओ फेसबुकला, इन्स्टाला टाकत आहे. तर असाच मी एक व्हिडिओ टाकला गीतांजलीचा आणि तिच्या भावाचा, दोघं मुलं रडत असतानाचा, त्यांच्या आईवडिलांची आठवणीमध्ये ते रडत होते दोघं जण. आणि तो व्हिडिओ एवढा व्हायरल झाला की त्या व्हिडिओसाठी बऱ्याच जणांनी कमेंट केली की मॅडम, आम्हाला ह्या दोघांना मदत करायची आहे आणि तुम्ही काय करा की फोनपे नंबर पाठवा. मी सुरुवातीला पाठवत नव्हते की त्यांना वही पेन काय लागतं ते आम्ही आमच्या शिक्षक स्टाफतर्फे आम्ही देतच आहोत, त्यांना गरज नाही म्हणून. परंतु त्यांनी खूपच फोर्स केला, इतरही बऱ्याच जणांनी कमेंट केल्या, म्हणून मी त्यांना फोनपे नंबर टाकला. तेव्हा त्यांनी मदत म्हणून मी त्यांचे नाव घेऊ इच्छिते, निलेश विश्वनाथ गवळी साडेतीन हजार रुपये, रमेश संपतराव बागडे एक हजार रुपये, बोराडे अमर रवींद्र पाचशे रुपये, अभिजित मधुकर हजारे शंभर रुपये, बालाजी बापूराव शिंदे दोन हजार रुपये, सुभाष सदाशिव करे पाचशे रुपये, अजिता मोहन सिंग सेंगर यांचे पाचशे रुपये. अशा प्रकारे एकूण आठ हजार शंभर रुपयाचं आठ हजार शंभर रुपयाची त्यांनी देणगी ह्या शाळेसाठी, ह्या मुलांसाठी दिलेली आहे. आणि त्या लोकांचं असं म्हणणं होतं की ह्या मुलांवर, मुलांच्या चेहऱ्यावर हसू उमटलं पाहिजे.